जर थांबलं नसेल तर आज एक घटना आली आहे आणि वारंवार अशा घटना होण्याची शक्यता आहे. आता तो हत्ती इथे आहे आणि हा हत्ती आता चवताळलेला आहे आणि लोक काजूच्या झाडाने आता जात आहेत.
हा, तो एकदा हे झाला की
आणि आता सुद्धा हे भीतीदायक वातावरण असं झालेलं आहे की तो कधी येऊन आता सुद्धा तो हा जो माणूस आहे तो सरळ आपल्या काजूच्या झाडात जात होता. म्हणजे सकाळी का जातो आम्ही की सकाळचं जरा ऊन कमी असतं म्हणून तो सकाळच्या सत्रात
दुपारचं काम त्यामुळे
हो हो
आपण काम तो जात होता आणि अचानक त्या माणसाला त्यांनी येऊन उचलून आपटलं.
सकाळीच जावं लागतं.
म्हणजे विचार करा. आणि त्या हत्तीने काय केलंय की साड्या असतात ना, सावलीला साहेब साड्या असतात, त्या साड्या सगळ्या त्यांनी काढल्या येताना इकडे साड्या होत्या त्या काढल्या आणि हा सरळ डायरेक्ट आला.
असं- असं- असं ना. हा, हे करा.
हा म्हणून आपल्या काजूच्या झाडा ह्याच्यात जात होता, आला आणि त्याला उचलून कधी आपटलं की त्याला स- कारण आम्ही तिथे जाऊन, कारण आम्ही कसं तिथे हे जरा गेल्यानंतर जरा लवकर येतात, जरा जमा करता नंतर तिथे येऊन काहीतरी न्याहारी करतात, न्याहारी
आणि मग बाकी काय कळलं कधी? हा, बरोबर
सकाळी आपला
करून मग ते आम्ही बोंडू ते पिळायला जातो.
बरोबर हो
मग ते लवकर का न्याहारी करायला आले नाहीत म्हणून आम्ही हा त्याचा भाऊ आणि मी गेलो पाठीमागून.
हो ठीक आहे. हा,
नंतर आम्हाला तिथे दिसलो की पडलेलं होतं. मग आम्ही तिथे बघितलं, मग ह्या लोकांना आम्ही जमा केलो साहेब. म्हणजे तिथे सुद्धा माझी झाड आहे, आमची पण आहे, त्यांची पण अशी बाग आहे.
बरं.
त्यामुळे अशी भीतीचे वातावरण आहे की आम्ही
नाही नाही, आता मी काय करतो, काल बाबूराव आणि सगळे संजय बी होतेच आहे सर, आमचे विभाग प्रमुख सरपंच आहे.
हो
आता अं, आम्ही आता कलेक्टरांका पण उद्या बरोबर भेटतो आणि ही एका दिवशी मोहीम चालवून उपयोगाची नाही. म्हणजे तर
नाही नाही
हो,
सगळ्यांनीच करू पाहिजे चार
हो हो
एक राहून काय फायदा नाही.
एका ही.
सगळे गेले आणि एक राहिला तरी काय त्याचा शेवटी फार उपयोगच काय नाही ना.
फायदा नाही.
आणि त्याची ऑर्डर्स पण काय कशी केली, तीस जूनला ऑर्डर संपता, आपल्याकडे मे अखेरीस पाऊस सुरू होता.
हो बरोबर. पावसाळ्यात मग ते
आता हेंका पकडण्यासाठी जो हत्ती होयो असा की नाही, तो हत्ती कर्नाटकमध्ये ते अगोदर ह्या ठिकाणी पाहणीसाठी येतले, हत्तींचो टायमिंग मिळावं होयो, प्रवासाचो खर्च, वेळ,
हा.
वेळ असतो हो नाही
याच्यामध्ये जर बघितलं ना तर दहा दिवसाचो पिरियड मिळतो.
आणि ही काय अ, एक दिवस चालू नाही, आठ वर्ष चालू झालं
हो खूप वर्ष.
हो, आता राऊत साहेबांनी केलं ना त्यावेळी हत्ती पकड मोहीम लक्षात घ्या
मागणी हा खूप वर्ष.
आमच्या
म्हणतो, तात्काळ केली ना.
हो, दोन हजार नवात झाली ना.
मानगावमध्ये.
दोन पासून सुरुवात आहे, दोन हजार दोन पासून इथे सुरू झालेलं आहे.
दोन हा आणि दोन हजार नवात राबवली ते.
हो
आज तेवीस वर्ष पूर्ण होत आली साहेब.
आणि सर त्यांका कुणकी हत्ती हे तीन लागतात
आणि एकाचे चार झाले आता
हम्म?
हो
पिल्ल काढून.
पकडण्यासाठी. कुणकी हत्ती तीन लागतात, तीन.
हो गेल्या वेळी आणलं ना. हो
सरपंच
हो.
अभ्यास दौऱ्याक आम्ही गेलेलो ना.
गोव्या तो कर्नाटकात.
हो.
आणि आमच्याकडे इले ना ते माणगावमध्ये आंबेरीत आम्ही आणलं ना
हा पकडलेले ते.
आज साठ टक्के लोक
एक मग एक्स्ट्रा झालं.
हो
आमचे ह्या काजूच्या उत्पन्नावर पूर्ण आपलं आयुष्य म्हणजे आपलं त्या मुलाचं लग्न कार्य म्हणा इतर जी सगळी त्याच्यावरच अवलंबून आहे साहेब.
संपूर्ण त्याच्यावरच जीवनच पूर्ण त्या ह्याच्यात
त्यांना सगळं माहीत आहे
आज
आम्ही तर ऐकत असतो ना.
कामाला तर
ते पण तुम्हाला सांगून ठेवतो.
त्यांका.
मग जर नाही गेलो आपण तर ते आपल्याला
बरोबर.
नाही नाही नाही,
उत्पन्न मिळत नाही.
काय
म्हणून आम्ही त्यांना काय मागच्या वेळेला आम्ही काय विनंती केली होती की कुटुंबाला तुम्ही एक काहीतरी आम्हाला एक पेन्शन टाईप असं ठीक आहे तरी आम्हाला हे द्या.
घरात बसून काय करूचं नाही. हा, नाही त्या तरी द्या.
ते ओमकार म्हणून आहे ना त्यांच्या त्यांनी काय त्यांनी का मारलं त्याच हत्तीचो पकड मोहीम राबवची, बाकीचे तसे
बारका ज्यांनी काल हे केलं ते
नंतर
नंतर
मग एकटे
म्हणजे कसं काय माहिती आहे, आता एक जो मारलाय ना त्याची त्यांच्याने काल ज्यांनी हल्ला केला त्याला पकड मोहीम राबवतो बोलतात, बाकीच्यांना नाही.
ऑर्डर एक त्याची निघाली. ऑर्डर एक ते
त्याच्यामुळे
त्यांनी हे हल्ला केल्यामुळे त्याला पकड मोहीम राबवतो म्हणतात, असं त्यांचं म्हणणं
त्यांचा सुद्धा कायदो हा म्हणतो.
आधी पण मा- मा- आधी झालं ना एकशे आधी झाले.
काय नाही. हो
झालेलं आहे,
नाही पहिलंच.
असं त्यांचं म्हणणं आहे.
हो हे पहिलंच माणसाक इजा झाली तशी ना.
हिजे बरेच झालं.
हो खूप झालं.
आमच्या इकडे आठ जून झालेले त्यावेळी.
हो तिकडे त्या भरपूर दिवसात.
ये ना.
आठ जून.
आणि हत्तीचो आम्ही एकदा गेलो ना, हत्तीचो वेग खूप असता
हम्म. खास ते अनुभव घेतात ते, त्यांका अनुभव असा.
तुका म्हणजे. हो,
कायमच असतात आमच्या बागे वगैरे, कायमच असतात.
त्यांच्या काळजीने.
आणि थंय दिसलो की तो पटकन येतो पळायचा वेग.
शक्य हे कसं समजलं
आडमध्ये
आज
पकडले पकडून नाही,
पकडू नाही. नाही, सक्सेस जाऊ नाही.
सक्सेस नाही झाले.
पकडल्याशिवाय येणार नाही काय
नाही.
अरे,
जंगल एरिया असल्यामुळे ते पकडणं सक्सेस होत.
हाकलून काय
आणि आता काय झालं, जंगलात काय खायला नाही ना, त्यामुळे ते गावात फिरतात आणि काजूची सीझन आहे.
हो.
हा,
येतात
आधी येऊन गेले.
हो, इथे आले हा कंटिन्यू इकडे फिरतात ह्या बाजूबाजूला सगळ्याच फिरत
एरियात तशी आहे, जंगल एरिया.
हा.
आणि सगळी काजूची बागा सगळी मध्ये.
आम्ही माणगाव होतो तेव्हा आम्ही बंद पकडलेले.
हो, गेला वेळ.
शिरी सर्व.
काल हत्तीच्या हल्ल्यामध्ये दुर्दैवाने मृत्युमुखी पडलेले शेतकरी लक्ष्मण यशवंत गवस यांच्या कुटुंबियांची विचारपूस आमचे जिल्हाप्रमुख बाबूराव धुरी, संजय गवस आणि सर्व पदाधिकाऱ्यांसमोर या ठिकाणी केली.
अध्यक्ष तुम्ही.
खरं तर गेले दहा वर्ष या भागामध्ये सातत्याने हत्ती धुमाकूळ घालत आहेत आणि या संदर्भात शासन अक्षरशः दुर्लक्ष करत आहे. यावेळी सुद्धा अनेक अपघात घडलेत, शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं आणि शेतकऱ्यांमध्ये भयभीत वातावरण आहे. काल सुद्धा दुर्दैवाने पहिला शेतकरी मृत्युमुखी पडला. याआधी कुडाळ तालुक्यामध्ये सुद्धा जवळजवळ नऊ शेतकरी मृत्युमुखी पडले होते आणि त्यामुळे शेतकऱ्यांचे इतर शेतकरी मृत्युमुखी पडले, शासन वाट बघणार आहे काय? आणि त्यामुळे ही पकड मोहीम करताना फक्त एकाच शेतकऱ्या एकाच हत्तीची करणार आहेत, म्हणजे हा कुठला तरी अनुगती कारभार या सरकारचा आणि प्रशासनाचा सुरू आहे. आम्ही शिवसेनेचं सर्व शिष्टमंडळ दोन दिवसामध्ये जिल्हाधिकाऱ्यांना भेटणार आहोत आणि या सगळ्याच हत्तीची पकड मोहीम घेतली पाहिजे. आता येणाऱ्या महिन्याभरामध्ये या ठिकाणी पावसाचा हंगाम सुरू होईल आणि पावसाच्या हंगामाच्या आत तरी ही पकड मोहीम सुरू केली तर ती यशस्वी होईल आणि शेतकऱ्यांचं सध्याचं उत्पन्न साधन असलेल्या काजू हंगामामध्ये आज शेतकऱ्यांना जाण्यास भीतीदायक वातावरण निर्माण झालंय आणि त्यामुळे ह्या सगळ्या पट्ट्यामध्ये जो शेतकरी हत्ती प्रवण क्षेत्र आहे त्यामध्ये शेतकऱ्यांना काजूचे पैसे तरी दिले पाहिजेत की त्यांना आता गोळा करत नाही. किंवा आज कर्मचारी आपण बघितलं असेल, वन कर्मचारी आणि काल जी फोर्स लावली तेच फोर्स हत्तीच्या मोहिमेला लावली असती किंवा हत्ती आता गावागावातनं पेटवण्यासाठी लावली असती तर ती यशस्वी ठरली असती. परंतु काल या लोकांवर दबाव आणण्यासाठी ज्याप्रमाणे फोर्स वापरली तसंच आता या पंधरा वीस गावामध्ये फॉरेस्ट विभागाने आता आपले कर्मचारी ठेवले पाहिजेत आणि सध्याचा आता काजूचा हंगाम जर त्यांना काजू गोळा न करता आले तर त्यांना त्याचं अनुदान दिलं पाहिजे, अशा प्रमुख मागण्या आम्ही करणार आहोत. खरं तर सत्ताधारी वेगळ्या घोषणेमध्ये हे आहेत. आज दुर्दैवाने ते शेतकरी मृत्युमुखी पडलेत. उद्धवजी मुख्यमंत्री असताना दहा लाखाची पंचवीस लाख रुपये त्यावेळी घोषणा केली, त्यामध्ये त्यांना पंचवीस लाख रुपये सुद्धा येणाऱ्या दहा लाख मिळाले, उर्वरित सुद्धा येणाऱ्या दोन चार दिवसामध्ये लवकरात लवकर मिळाले पाहिजेत. आणि पैशापेक्षा किंवा आता या पुढच्या काळामध्ये ही मृत्यूची तांडव आहे तो इथेच थांबला पाहिजे आणि त्याची सर्वस्वी जबाबदारी जिल्हा प्रशासनाची आणि सत्ताधाऱ्यांची असेल आणि ती जबाबदारी नाही घेतली तर आम्ही निश्चितपणे मोठं आंदोलन या ठिकाणी जिल्ह्यात उभारू.